राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले असून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती आखली जात आहे. त्या दृष्टीने राजकीय पक्ष कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे mumbai त Shivsena ठाकरे गटाने स्वबळाचा नारा दिलाय, तर दुसरीकडे Shivsena शिंदे गटही अधिक सक्रिय होऊन Shivsena ठाकरे गटाला धक्का देत आहे. Congress आणि ठाकरे गटातील पदाधिकारी आपल्या पक्षात घेण्याची स्पर्धाच महायुतीमध्ये सुरू झाल्याचं दिसून येतंय. Shivsena नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वी ऑपरेशन टायगर संदर्भात भाष्य करताना काही माजी आमदार व खासदार आमच्या संपर्कात असून लवकरच त्यांचा शिवसेनेत प्रवेश होईल असे म्हटले होते. त्यानुसार आता पडद्यामागून शिवसेनेचे ऑपरेशन टायगर सुरू झाले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात असून अनेक माजी आमदारांचा लवकरच शिवसेनेत प्रवेश होणार असून Congress चे माजी आमदार व पुण्यातील रवींद्र धंगेकर हेही धनुष्यबाण हाती घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. Shivsena नेते उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली 5 माजी आमदारांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार असून ते उदय सामंत यांच्या संपर्कात असल्याची वरिष्ठ सूत्रांची माहिती आहे. यामध्ये 2 Congress नेते आणि 4 माजी आमदार असून Congress चे रवींद्र धंगेकर यांचाही ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचे समजते. तर काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या Shivsena बैठकीत नाराज होऊन उठून गेलेले चंद्रकांत मोकाटेही ठाकरेंची साथ सोडणार असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे Congress चे माजी आमदार रवींद्र धंगेकर व हुसेन दलवाई यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. Congress चे 2 नेते एकनाथ शिंदेंच्या भेटीला आल्याने चर्चेला उधाण आले आहे. अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान हुसेन दलवाई यांनी पक्षप्रवेशाचे वृत्त फेटाळले असले तरी रवींद्र धंगेकर यांच्या भेटीमुळे त्यांचा Shivsena प्रवेशाची चर्चा कायम आहे. महादेव बाबर यांनी vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतली, त्याचा फायदा महायुती उमेदवारास झाला. त्यांचा मुलगा प्रसाद बाबर यांच्या भवितव्यासाठी महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिंदे शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे बोलले जात आहे. त्यातच Shivsena शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे व बाबर यांच्या मूळ शिवसेनेपासून 36चा आकडा आहे. भानगिरे यांना याबाबत विचारले असता मला माहीत नाही, वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असेल असे सांगून बाबर प्रवेशाबाबत जास्त बोलणे टाळले. Congress चे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी Congress सोडणार नाही, कामानिमित्त एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचे सांगून शिंदे गटात प्रवेशाच्या चर्चेला विराम दिला. पुण्यातून माजी आमदार महादेव बाबर, कोथरूडचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटे शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. Pune महापालिका निवडणूक पार्श्वभूमीवर पुण्यात एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे. त्यातच अनेक पक्षातील माजी नगरसेवक अस्वस्थ आहेत. त्यामुळे Pune शहरात मोठ्या प्रमाणात उलथापालथ होणार असून अनेकांचे पक्षबदल होणार आहेत.
नाही, माझ्या वैयक्तिक कामासाठी मी काल त्यांना भेटलो. भेटल्यानंतर माझ्या कामाचं त्यांना स्वरूप सांगितलं, त्यांनी करून देतो आणि त्यांच्याकडनं ते काम होतं, त्यामुळे त्यांना मला भेटायची गरज लागली.
येत्या काळात काय तुमची पुढची भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारचं तुमचं पुढचं वाटचाल असणार आहे काय?
नाही, विषय असा आहे की मी Congress पक्षामध्ये आहे, Congress पक्षाचं काम करतोय आणि पक्ष जे सांगेल ते काम करायला करतोच मी आणि याच्या पुढे करणार.
हो.
नाही, असं काय प्लॅन नाही. मी काल माझ्या वैयक्तिक कामाला भेटलो होतो. भेटल्यानंतर चर्चा केली, माझं काम करून देतो म्हणजे गेलतो त्याच्या.
आणखी काय तुम्हाला वाटतं?
मी आता त्यांच्याकडे जाताना पब्लिकमधनंच भेटलो, शासकीय बंगल्यावर जाऊन भेटलो आणि माझं कामाचे मी स्वरूप सांगितलं, काम करतो म्हटले, भेटलो.